हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील वेलतुरा गावात 30 तारखेच्या रात्री दोन गट आमने सामने आले. लाठ्या काठ्यांनी एकमेकांना मारहाण केली, दगडफेक देखील झाली. मराठा आणि vanjari समाजामध्ये झालेला हा वाद नेमका काय होता, आता हिंगोलीमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे जाणून घेऊ. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार वेलतुरा गावात मराठा आणि vanjari या दोन्ही समाजाकडून दुर्गादेवीची स्थापना करण्यात आली होती. vanjari समाजाकडून दुर्गादेवीची विसर्जन मिरवणूक पार पडत होती. याच विसर्जन मिरवणुकीत गाणं लावण्याच्या कारणावरून किरकोळ वाद झाला आणि पुढे दोन्ही गट आमने सामने आले. लाठ्या काठ्यांनी एकमेकांना हाणामारी केली, दगडफेक झाली. घटनास्थळी नेमकं काय घडलं तेही पहा. या मारहाणीनंतर गावात एकच गोंधळ उडाला. मारहाणीत 10 जण जखमी झाले असून जखमींवर सेनगाव आणि hingoli येथील शासकीय विश्रामगृहात उपचार सुरू आहेत. दोन्ही गटाकडून एकमेकांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आले असून आतापर्यंत पोलिसांनी 12 जणांना अटक केली आहे. पोलिसांनी या प्रकरणात काय माहिती दिली आहे तेही पहा.
सेनगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेलतुरा नावाचं गाव आहे. त्या ठिकाणी मराठा आणि vanjari असे दोन समाज जास्त मोठ्या संख्येने आहेत आणि बाकी इतरही 3-4 जातीचे समाजाचे लोक आज त्या ठिकाणी राहतात वास्तव्याला. या गावामध्ये एक vanjari समाजाची दुर्गादेवी स्थापन झालेली होती आणि मराठा समाजाची पण एक दुर्गादेवी स्थापन झालेली आहे. तर वंजारा समाजाच्या देवीचं काल 8व्या दिवशी विसर्जन होतं. विसर्जन हे 6 वाजता काल सायंकाळी चालू झालं. त्यानंतर 8च्या दरम्यान चौकामध्ये आल्यानंतर त्या ठिकाणी गाणं लावण्याच्या कारणावरून काहीतरी थोडासा किरकोळ वाद सुरुवात झाली आणि त्या ठिकाणी किरकोळ वाद, धक्काबुक्की आणि दगडफेक झालेली आहे. त्या अनुषंगाने दोन्ही समाजाच्या लोकांनी फिर्याद दिल्यानुसार पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल झाले आहेत. त्यामध्ये 5-25 5-25 इकडच्या ग्रुपनी त्या ग्रुपनी नावं दिलेली आहेत आरोपी म्हणून. त्यातले काही आरोपी आपण रात्रातून अटकही केलेले आहेत, त्या आणखी आरोपी बाकी आहेत अटक करायचे, ते करत आहोत. आता गावामध्ये पूर्णपणे शांतता आहे, काही अडचण नाही कुठे.
एकूण किती लोकांना अटक केलेली आहे आणि किती लोक जखमी आहेत?
सर, आता आपण इथं बैठक घेणार आहात का? लोकांना काय आवाहन करणार आहात?
आत्तापर्यंत 10 लोक जखमी आहेत दोन्ही पार्टीचे मिळून 10 लोक जखमी आहेत आणि आत्तापर्यंत आम्ही 12 लोकांना अटक केलेली आहे.
सर, आता आपण काय बैठक घेणार आहात का? कुणाची बैठक घेणार आहात? काय आव्हान?
हो, शांतता कमिटी म्हणून गावाची पूर्ण बैठक घेत आहोत. दोन्ही समाजाचे इतर समाजाचे लोक बैठकीसाठी येतात शांततेच्या कमिटीच्या.
सर, जखमींची संख्या रात्री माहिती होती की जास्त आहे, नेमकी किती आहे जखमींची संख्या दोन्ही बाजूने आणि कुठे कुठे उपचार सुरू आहे?
10 आहेत, दोन्ही समाजाचे मिळून 10 लोक आहेत जखमी.
असं मॅसेज फिरतोय की याआधीही गावामध्ये वाद झाला होता, पोलीस प्रशासनाला या वादाची पूर्वकल्पना होती, असं असतानाही पोलीस बंदोबस्त देण्यात आला नाही असं गावकऱ्यांचा आरोप आहे.
पोलीस बंदोबस्त काल 4 पोलीस अंमलदार होते या ठिकाणी गावामध्ये. मिरवणुकीच्या दरम्यान 4 पोलीस अंमलदार नेमले होते. पूर्वीचे वाद कुठेही अशा तक्रार प्राप्त झाली नाही पोलीस स्टेशनला. आणि जे सोशल मीडियावर फिरत आहे टोटल अफवा आहे. कृपया करून गाववाल्यांनी, गावकऱ्यांनी आणि तरुण मंडळींनी सोशल मीडियावर किंवा जे काय अफवा पसरत आहेत त्यावर विश्वास न ठेवता पोलिसांसोबत चर्चा करून ती खात्री करावी.
हिंगोलीमध्ये आता तणावपूर्ण शांतता जरी असली तरी अशा प्रकारे मराठा आणि vanjari समाज आमने सामने आल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. फारुख शेखसह ब्युरो रिपोर्ट, हिंगोली.